प्रत्येक बॉडी पार्ट म्हणजे हे दाखवत आहे की त्याला किती राग आलेला आहे. म्हणजे जो विलन आहे तो त्याच्या चेहऱ्यावरच पाहून असा दिसते.
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे मी दिवे बनवत आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की नागदिवाळीचा आपला व्हिडिओ आहे म्हणून. आणि व्हिडिओ पेंडिंग होता, म्हटलं शेअर करतं शेअर करतं, काही वेळ मिळत नव्हता शेअर करायला. तर म्हटलं आता आधी व्हिडिओ एडिट करून आपण शेअर करावा. तर इकडे सकाळपासनं खूप धावपळ चालू होती माझी आणि रविवारचा दिवस होता. आणि इकडे सकाळी नाश्ता वगैरे आवरून घेतला आणि त्यानंतर डायरेक्ट मी स्वयंपाकाला लागली. कामं वगैरे झाले. आता इकडे मी पुरणाची डाळ आणि एका डब्यामध्ये दिवे मांडले. नागदिवे करायचे असते तेव्हा ओल्या कणकीचे दिवे करायचे असते. ते दिवे इकडे मी मांडून घेतले. दिव्याच्या कणकीमध्ये थोडं मीठ टाकून घेतलं, कणिक चाळून घेतली होती आधी. आणि इकडे भात मांडला सोबत. तर इकडे आता आपलं हे झालेलं आहे, म्हणजे पुरणाची डाळ शिजली. त्यामध्ये मी पाकाच आणायला डाळ ठेवली. तर इकडे डाळ शिजत आहे आणि त्यानंतर इकडे मी भाजीची तयारी करत आहे. ओवीची आंघोळ झाली आणि ती इकडे केस थोडे तिचे लांब झाले, तर त्यामुळे भरपूर ओवी खुश आहे आणि ते टावेलला गुंडाळून त्याबद्दल ते मला बोलत होती. तर इकडे भात शिजत आहे आणि इकडे पुरणाला चटका देणं चालू आहे माझं. तर इकडे भाजीची आणि कढीची सुद्धा तयारी करून घेते, कारण 2 वाजेपर्यंत स्वयंपाक पूर्ण करायचा आहे मला. तर राव पण लवकर येणार आणि जास्त जर वेळ झाला तर थंडी पण आज आहे, तर ओल्या अंगाने पूजा करावं लागते. तर म्हणूनच थोडीशी दुपारीच पूजा आटोपलेली कामाची. आणि संडे असल्यामुळे त्यांनासुद्धा सुट्टी आहे. पुरणामध्ये जायफळ आणि विलायची पूड टाकतो. तर इकडे विलायची पूड माझी ऑलरेडी तयार असते. जायफळ जे आहे तर जायफळ मी आधी थोडीशी किसून घेणार आणि विलायची पूड मी तयार करून ठेवते, त्यामुळे मला भरपूर मदत होते. कोणताही आपण गोड जर पदार्थ बनवत असलं तर वेळेवर एक ते अलग काही काम लागत नाही की थोडंसं घ्यायची आणि साखर घ्यायची आणि कांडायचं आणि तसंही व्यवस्थित ते काही म्हणजे व्यवस्थित बारीक होत नाही. तर म्हणून मला आधी म्हणजे मम्मीची सवय आहे, म्हणजे ते विलायची पूड साखर टाकून गरम करायची विलायची आणि ते सालासकट भाजून बारीक करून घ्यायची म्हणून. आणि ते म्हणजे भरपूर दिवस चालते आणि खराब वगैरे काही असं जर विचार केला आपण तसं काही राहत नाही, तर भरपूर दिवस चालते. आणि पटकन कोणत्या पण याच्यामध्ये साधा शिरा जरी करून तरी आपण मग विलायची पूड टाकत नाही, म्हणजे काय थोडीशी कांडून टाकायची म्हणून. तर म्हणून इकडे मी आता विलायची पूड तयार होती, तर इकडे मी माझं पुरण पण सुद्धा रेडी आहे, सगळे व्यवस्थित झाले आणि टेस्ट खूप छान येते विलायची आणि जायफळनी. तर इकडे मी आधी पुरणाची चाळणी आहे त्याने मी पुरण गाळून घेते. पुरण बघा खूप व्यवस्थित झालं होतं. आता मी इकडे करत आहे पुऱ्या आणि पुऱ्या जर कमी वेळामध्ये आपल्याला जास्ती पुऱ्या करायच्या असेल आणि जेव्हा पुरणाचा स्वयंपाक असते तर मी जास्ती तर पुऱ्याच करते. बघा किती टंब फुगत आहे. एक बंदी पोळी लाटायची आणि त्याचे चाकूनी चार भाग करून त्या तेलातून काढून घ्यायच्या. म्हणजे एक साधारण पुरीचा भाग म्हटलं तर तेवढाच असते आणि छोट्या छोट्या लाटून तेलातून काढेपर्यंत भरपूर वेळ जाते. म्हणून पोळी एक बंदी पोळी करून तेच चार भाग करून कापलेली ते मला खूप परवडते. आणि तर पुरणाच्या स्वयंपाक असताना पुऱ्या का बरं करते, कारण पुरणाचा स्वयंपाक असला तर आमच्या घरी पुरणपोळी फार आवडते आणि त्यानंतर पोळ्या कमी खाते, खाल्ल्यास तर पुऱ्या खाते, नाही तर पुऱ्या पण नाही खात. म्हणून मी पोळ्या नाही आणि पुऱ्या करते.
आहे इकडे भांडेसुद्धा घासून घेतले आणि इकडे पोळ्या आहे, पुरण आहे, नैवेद्याच्या पण पोळ्या करून ठेवलेल्या आहे. इकडे आहे भात, इकडे भात आहे, इकडे छान अशी कटाची आमटी, कट किंवा म्हणजे सार, सार म्हणते. मिरची नव्हती मिरच्याची नाही केली, तिखट टाकलं. आणि इकडे आहे कढी आणि इकडे नैवेद्य आहे. गाय नसल्यामुळे आता गाईचे नैवेद्य असणार आहे. आणि खाली भजे आहे, तर भजे अजून काढायचे आहे, म्हणजे राव आले की गरम गरम भजे काढून घेईन. तर तिकडे फरशी सर्व पुसून झालेला आणि इकडे आता इकडे देवाचं थोडं आवरून घेते, म्हणजे रांगोळी वगैरे पूजेला जे लागेल ते सगळं सामान काढून ठेवते.
दर संडेला आमचं एक रुटीन असते की असं वाटते की संडेला सगळ्यांना सुट्टी असते तर थोडं उशिरा उठावं, पण नाही, त्यापेक्षाही लवकर उठावं लागतं, कारण संडेला सुट्टी असल्यामुळे शेतातले पण कामं पेंडिंग असते, तर ते करण्याची घाई रावांची असते. तर म्हणून नाश्ता झाल्याबरोबर राव शेतामध्ये गेले आणि तिकडून ते आता येणार होते, म्हणून मी इकडे भजे काढायला घेतले आणि त्यानंतर इकडे चाय मांडून घेतला आणि जे काही ते पूजेचं सामान आहे ते सगळं काढून ठेवलं. तर इकडे आता सर्व पूजेचं जे काही आपलं साहित्य होतं ते सर्व काढून घेतलं आणि त्यानंतर रावांनी पण प्रसाद बनवला आणि इकडे पूजेला त्यांनी सुरुवात केली. आणि इकडे जे आज नागदिवे म्हणजे नागदिवे म्हणजे आपण जे दिवे बनवले होते कणकीचे, तर ते दिवे लावायचे असते आणि मधात जे असतं तो पुरणाचा दिवा असते आणि भोवताल जे आहे ते कणकीचे चार दिवे आहे. तर इकडे आधी हे तुपाचे दिवे असते आणि पूजेला पण जे दिवे कढईमध्ये जे दिवे लावते ते पण तुपामध्ये लावते, नसेल तूप तर डालडा. तर इकडे आधी हे आपले तो दिवे आहे नागदिवे म्हणून आपण ही कढई करतो. तर ही कढई म्हणजे आमच्याकडे केली जाते. आपल्या जे जे नागद्वारला गेलेले आहे पहाडीवर, तर ते सगळेजणं ही कढई करते. प्रत्येक कढई जर नसेल गेलं तर कोणी <laughs> नाही करत. तर इकडे मंदिरामध्ये पण इकडे मी दिवे पाजरून घेतले आणि इकडे आता आमची पूजा झालेली आहे. आणि याला म्हणतात दंडवत. उवीला म्हटलं दंडवत भर, तर ती म्हणाली की नाही डोकं ठेचते, तर <laughs> मी दंडवत काही भरत नाही. तर दंडवत भरणं म्हणजे पाचदा अक्षित लावून अक्षित टाकावं लागते म्हणून, तर त्याला असे दंडवत म्हणते. तर इकडे आता आमची पूजा आटोपली.
तर आता पूजा झाली आमची आणि दानीचा जो आपला गॅदरिंगचा आहे आणि धनिष्ठचा जो आपला गॅदरिंगचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला भरपूर आवडला असेल आणि खरंच खूप छान प्रतिक्रिया आहे त्याची. एकदम चेहऱ्यावरचे हावभाव, त्याचे जे बॉडी पार्ट, प्रत्येक बॉडी पार्ट म्हणजे हे दाखवत आहे की त्याला किती राग आलेला आहे. म्हणजे जो विलन आहे तो त्याच्या चेहऱ्यावरच पाहून असा दिसते. खूप छान असं वाटत होतं की नाही, म्हणजे खूप छान करत आहे, तर खूप छान करत आहे म्हणून. तर आता बघू आता त्याच्या गॅदरिंगमध्ये काय त्याचा परफॉर्मन्स असते आणि बघू त्याच्या गॅदरिंगमध्ये आता त्याच्या जो ड्रेस असते, ड्रेसअपवर, मेकअपवर खूप छान असा परफॉर्मन्स दिसून येणार आहे. तसे घरी त्याचे एक दोन शॉट घेण्याचा प्रयत्न करेलच मी. तर चला मग आता याच आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video. Bye.